नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केली कल्याण पूर्वेतील खराब रस्त्याची पाहणी. शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी आयुक्त महोदयांचे खराब रस्त्याकडे वेधले होते लक्ष. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी कल्याण पूर्वेतील रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत पालिका आयुक्तांची लेखी निवेदनाद्वारे लक्ष वेधले होते. त्यानुसार रस्त्यांच्या डागडुजीचे काम गेल्या 2-3 दिवसात पूर्वी सुरू झाले आहे.
या कामासह पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी रविवारी रात्री अचानकपणे दौरा करून या कामाची पाहणी केली व सदरचे रस्ते गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी सुव्यवस्थित आणण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. 2 दिवसापूर्वी रस्त्यांवरील खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाकडे वेळेची पर्वा न करता महेश गायकवाड जातीने लक्ष देत आहेत. अशातच रविवारी रात्री आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या कामाच्या प्रगतीचे माहिती घेण्यासाठी कल्याण पूर्वेत अचानकपणे दौरा केला. यावेळी महेश गायकवाड सदर कामाच्या ठिकाणी उपस्थित असल्याचे आयुक्त महोदयांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महेश गायकवाड यांचे कार्यशैलीचे कौतुक केले. तसेच गणेश उत्सवापूर्वी सर्व रस्ते खड्डे मुक्त करण्याचे आदेश संबंधित पालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान महेश गायकवाड यांनी आयुक्त इंदुराणी जाखड यांना कल्याण पूर्व, काटे मानिवली, चिचपाडा, चक्कीनाका, खडे गोलिवली, द्वारली गाव ते नेवाली या रस्त्यांच्या झालेल्या दुर्व्यवस्थेची प्रत्यक्ष जागेवर जाऊन माहिती दिली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.